मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी. मी डॉक्टर विलास जगन्नाथ शिंदे. आयुर्वेद जागरण या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप सारे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तापावरती आम्हाला काहीतरी उपाययोजना सुचवा, ताप आला की एक रामबाण उपाययोजना सांगा, असे असंख्य प्रश्न मला बरेच रुग्ण विचारत असतात, बरेच लोक विचारत असतात. मित्रांनो, तापावरती मी तुम्हाला शंभर उपाय सांगेल, परंतु तापाचा कुठला प्रकार आहे हे पहिल्यांदा पाहावं लागतं. ताप म्हणजे नवीन ताप आहे का जुना ताप आहे, कफामुळे येणारा ताप आहे, सर्दीमुळे येणारा ताप आहे का सन्निपातक ज्वर आहे का मलेरियाचा ताप आहे, टायफॉईडचा ताप आहे. तापाचे भरपूर प्रकार पडतात. आयुर्वेदामध्ये ज्वर चिकित्सेला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं आहे. आयुर्वेदातील तुम्ही जर ग्रंथ अभ्यासलाल तर बरेच ग्रंथांमध्ये ज्वर चिकित्सेला खूप मोठं स्थान दिलेलं आहे, ज्वर चिकित्सेला खूप लक्ष दिलेलं आहे आणि चिकित्सेमध्ये ज्वर चिकित्सा हा पहिला अध्याय आहे. मित्रांनो, जर लहान मुलांना ताप आला तर ताप आला की शरीरामध्ये पूर्ण अंगामध्ये उष्णता असते. ताप डोक्यात जाऊ नये यासाठी काय उपाययोजना करता येईल किंवा ताप उतरायला काय घरगुती उपाय करता येईल यासाठी एक सुंदर असा घरगुती उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सुचवत आहे. जो उपाय मी बऱ्याच रुग्णांमध्ये अनुभवलेला उपाय आहे, तो उपाय मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी कांदा असतो. माझ्या हातात जे काही दिसत आहे हे आपण सर्वांनी पाहिलं असेल. कांदा आहे. कांदा हा आपल्या जेवणातील रोजचा पदार्थ आहे. तर या कांद्याचा आपल्याला ताप उतरवण्यासाठी वापर करता येईल असं जर मी तुम्हाला सांगितलं तर बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटेल. तर तुम्ही डॉक्टर, हे कांद्याने ताप कसा काय उतरेल? तर तुम्हाला सर्व गोष्टी सांगतो. मित्रांनो, काय करायचं, लहान मुलांच्या तापामध्ये आपल्याला या कांद्याचा खूप छान वापर करता येईल. जर तुम्ही गावाकडची मंडळी असाल तर काय करायचं, हा कांदा चुलीवर चांगला भाजायचा. लक्ष द्या, हा जो काही कांदा आहे हा चुलीवर चांगला भाजायचा आणि त्याच्यामध्ये तीळ तेल, तुम्ही जे वापरता तीळ तेल, घरामध्ये कुठलंही तेल वापरलं तरी चालेल, पण तीळ तेल असल्यास खूप चांगलं. तीळ तेल हे टाकायचं आणि घोटायचं चांगलं आणि घोटून टाळूवरती ते लावायचं. त्याने ताप कमी होतो, त्याने ताप कमी होतो. आता शहरातील जी काही मंडळी आहेत ती तुम्ही गॅसवरती हा हा कांदा भाजू शकता. हा भाजताना त्यात थोडं तेल टाकायचं. तेल टाकलं की त्याची चटणी स्वरूपात ती टाळूवरती लावायची. त्याने ताप कमी व्हायला मदत होते. ताप कमी होतोच होतो, पण तापाच्या उष्णतेमुळे आता तुम्ही बऱ्याच लोकांनी पाहिलं असेल, ऐकलं असेल, त्या मुलाच्या डोक्यात ताप गेला त्यामुळे त्या मुलाला आकडी येते, असा अशी गोष्ट तुम्ही ऐकली असेल किंवा तुमच्या वाचनात असेल किंवा तुमच्या कोण नातेवाईकामध्ये तुम्ही ऐकले असेल. तर मित्रांनो, याचा आपल्याला छान वापर करता येतो.
या कांद्याच्या वाटून जर त्याचा लेप टाळूवरती केला त्यांनी ताप कमी होतो आणि डोक्यात उष्णता जात नाही, त्यामुळे आकडी येणं हा प्रकार कमी होतो. मित्रांनो, असे घरगुती उपयोग तुम्ही अवश्य करत जा. तुम्हाला मी तापावरतील शंभर काय हजार उपाय सुचवेल, परंतु तापाचा कुठला प्रकार हे ओळखून आपल्याला उपाय करावा लागतो. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.